islampur येथे दिनांक 12 मार्च रोजी यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे प्रोफेसर डॉक्टर कल्पना मोहिते या होत्या. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ए.एम. जाधव सर होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब जयंती भित्तीपत्रक विशेषांकाचे प्रकाशन करण्यात आले. त्यानंतर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या प्रतिमेला आणि संस्थेचे संस्थापक खासदार SD. Patil साहेब यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या प्रोफेसर डॉक्टर सौ कल्पना मोहिते म्हणाल्या, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून यशवंतराव चव्हाण साहेबांनी हिमालयाची उंची गाठली. राजकारण, अर्थकारण, सहकार, शिक्षण, साहित्य, कला, विज्ञान इत्यादी क्षेत्रावर त्यांच्या विचारांची व कर्तृत्वाची छाप होती. स्वातंत्र्यपूर्व कालखंडात स्वातंत्र्याच्या चळवळीत सहभागी होऊन प्रसंगी तुरुंगातही चव्हाण साहेबांना जावे लागले होते. प्राथमिक शिक्षण घेत असताना सुद्धा किती अडचणींना त्यांना सामोरे जावे लागले त्याची अनेक उदाहरणे सांगत तुलनेने आजच्या परिस्थितीत आपल्या सगळ्यांना खूप चांगले दिवस आहेत, म्हणून या थोर व्यक्तीचा आदर्श घेऊन आपण आपलं मार्गक्रमण योग्य दिशेने केले पाहिजे, असे प्रतिपादन डॉक्टर कल्पना मोहिते यांनी केले. मुख्यमंत्री म्हणून त्यांनी महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाबरोबरच केंद्रीय मंत्रिमंडळात उपपंतप्रधान पदापर्यंत अनेक महत्त्वपूर्ण खाती यशस्वीपणे सांभाळली. यशवंतराव चव्हाण साहेब म्हणजे आधुनिक भारताचा सोनेरी इतिहास आहेत, असे विचार प्राध्यापक डॉक्टर सौ कल्पना मोहिते यांनी मांडले. कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ए.एम. जाधव म्हणाले, यशवंतराव चव्हाण साहेबांचे जीवनकार्य अभ्यासताना त्यांच्या जीवनातील प्रत्येक पैलूवर स्वतंत्र व्याख्यानाचा विषय होऊ शकतो आणि म्हणून ज्यांच्या नावे आपलं महाविद्यालय आहे त्यांच्या कार्याची जाणीव विद्यार्थी म्हणून व आपल्या सगळ्यांना असली पाहिजे. कार्यक्रमाचे संयोजन सांस्कृतिक विभाग आणि अर्थशास्त्र विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने केले. पाहुण्यांचे परिचय डॉक्टर सुनंदा परीट यांनी करून दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक गणेश स्वामी यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार प्राध्यापिका रेश्मा शिंदे यांनी मानले. या जयंतीच्या कार्यक्रम प्रसंगी अंतर्गत गुणवत्ता कक्ष हमीच्या समन्वयक डॉक्टर मंगल लोंढे व सर्व प्राध्यापक वर्ग आणि विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते.